नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. केंद्र सरकारचा हिट अँड रण हा काळा कायदा रद्द करा, ड्रायव्हर चालक मालक संघटनेचे निपाणी येथील तहसीलदारांना निवेदन. केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन या नवीन मोटार वाहन कायद्याविरोधात निपाणी येथे रिक्षाचालक, टेम्पो चालक, ड्रायव्हर चालक मालक संघटना यांच्या वतीने निपाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. अपघातानंतर जखमींना मदत न करता पळून जाणाऱ्या वाहन चालकावरती फौजदारी गुन्हा दाखल करून त्याला 10 वर्षाची शिक्षा करणे आणि 7 लाख रुपये नुकसान भरपाई देणे यासारख्या गोष्टी मोटर चालकावरती लादणे हे चुकीचे असून यामुळे ट्रक मोटार चालक व्यावसायिकावरती मोठा परिणाम होणार असून यामुळे अनेक ड्रायव्हर लोकांचे जीवन उद्ध्वस्त होणार आहे. यासाठी केंद्र सरकारने हा कायदा रद्द करण्याची मागणी संपूर्ण देशामध्ये चालक मालक संघटना व वाहतूक विभागाकडून करण्यात येत आहे. निपाणी मोटार मालिक संघ, निपाणी ट्रान्सपोर्ट असोसिएशन संघ, चालक मालक आणि ड्रायव्हर संघटनेच्या माध्यमातून यावेळी निवेदन देण्यात आले असून या केंद्र सरकारच्या काळा कायद्यासंदर्भात यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी चालक मालक संघटना, रिक्षाचालक, टेम्पो चालक व ट्रक ड्रायव्हर यांनी माध्यमांशी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
निपाणी ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा सेक्रेटरी. आज आम्ही निपाणी ट्रक मालक, ट्रक ड्रायव्हर्स, ड्रायव्हर्स, आमचे देशाचे सर्व ड्रायव्हर्स बंधू तहसीलदार साहेबांना देण्यासाठी आलो आहोत की केंद्र सरकारने जो नवीन कायदा लागू केलेला आहे अपघातासंदर्भात, hit and run. Hit and run म्हणजे हिट करणे आणि रन करणे. अपघात झाल्यानंतर ड्रायव्हर पळून येतो आणि गुन्ह्यास पात्र ठरतो. त्यासाठी त्यांनी 7 लाखाचा दंड आणि 10 वर्ष कारावास लादलेला आहे. पण हिट अँड रन मध्ये अनेक त्यांनी सांगितलेलं आहे की पेशंटला किंवा ती व्यक्तीस तुम्ही जर दवाखान्यात नेला, पोलीस स्टेशनला कळवलं तर त्यात थोडीशी म्हणजे तफावत होणार की बाबा तुम्ही शिक्षा होणार ही 100% नक्की. तर असं नको आहे की ड्रायव्हर हे जाणून बुजून कुठे अपघात करत नाही आणि या ड्रायव्हरांना खरोखरच एक कुठलंही संरक्षण नाही आहे आजपर्यंत. हा कायदा लागू करायला सोडून ह्यांनी हिट अँड रनचा 10 वर्षाची कारावास. आज पोटासाठी ड्रायव्हर गाव सोडून इकडे तिकडे जात असो, भला कुठलाही ड्रायव्हर असू दे, कारचा असू दे, रिक्षाचा असू दे, टेम्पोचा असू दे, ट्रकचा असू दे. आणि आज ही भीती त्यांच्या मनामध्ये आहे की जर हिट अँड रनला त्याला 10 वर्ष तुरुंगवास झाला किंवा 7 लाख दंड झाला तर तो हे काम करू शकणार नाही. त्यांच्या मनामध्ये भीती आहे आणि ह्या व्यवसायावर पूर्ण काळोख साचलेला आहे की बाबा ते भविष्यात ते काम करतील की नाही ही पण आम्हाला भीती आहे. तर ह्यासाठी संरक्षण व्हायला पाहिजे. ड्रायव्हरांसाठी केंद्र सरकारने चांगल्या उपाययोजना आणल्या पाहिजेत आणि ह्या कायद्यामध्ये त्यांनी व्यवस्थित Drivers association, all India association, सर्व ड्रायव्हर्सचे असोसिएशन आहे, त्यांना विश्वासात घेऊन ते कायद्यामध्ये त्यांनी व्यवस्थित दुरुस्ती करून जे पूर्वी चाललेला ते कायदा आणि कोणताही ड्रायव्हर अपघात करण्यासाठी बाहेर पडलेला नसतो. कोरोना काळात ड्रायव्हरांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. ते ड्रायव्हर होते म्हणून मालाची वाहतूक व्यवस्थितपणे पार पडलेली आहे. म्हणण्याचा उद्देश काय, देशाचा दुसरा संरक्षण म्हणजे आमच्या आर्मी मिलिटरी नंतर ड्रायव्हर्सच योद्धा आहेत असं माझं मत आहे. आणि यातून आम्हाला हा कायदा आम्हाला लादून घ्यायचा नाही आहे, यासाठी आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि एवढे बोलून मी दोन शब्द हे.
बस ट्रान्सपोर्ट फेडरेशन अध्यक्ष. आज आपले बऱ्याच बहुसंख्येने चालक बंधू जमले, त्यांचे पहिला अभिनंदन करतो मी. हा जो सरकारने लादण्याचा निर्णय केला आहे हा सर्व ड्रायव्हर बांधवांच्या विरोधात असून हा अन्यायकारक आहे. हा कायदा पूर्णपणे जाचक असून याचे दूरगामी परिणाम होणार आहेत. तसेच ते हा कायदा लादला तर एक एक ड्रायव्हरांचे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. तरी केंद्र सरकारने हा कायदा त्वरित रद्द करावा अशी आमची पूर्ण ड्रायव्हर चालक मालकांच्या वतीने विनंती आहे. त्याचप्रमाणे आमच्या अनेक अशा एक 4-5 मागण्या आहेत. ड्रायव्हर बंधूसाठी हायवेवर विश्रांतीगृह, तसेच मुलांच्यासाठी संरक्षण, मुलांसाठी शिक्षण या देखील मागण्यांचा विचार करून त्यांची लवकरात लवकर पूर्तता करावी आणि हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा कायदा त्वरित रद्द करावा हा आमच्या सर्व चालक मालक बंधूंच्या वतीने विनंती करतोय आणि सरकारला हे रद्द करावं लागेलच. धन्यवाद.
बेडक्याळे, ग्रामीण विद्यार्थी संघटना अध्यक्ष. ಈ ನಿವೇದನೆ ಮೂಲಕ ಎಲ್ಲ ಈ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಹೇಳೋದೇನೆಂದರೆ, ಈ ಆದ ಕಾಯ್ದೆಯನ್ನು ರದ್ದು ಮಾಡಿ ಈ ಎಲ್ಲ ಡ್ರೈವರ್ಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಚಾಲಕ ಮತ್ತು ಮಾಲಕರಿಗೆ ಒಂದು ಸುಖಕರ ಸಂಗತಿಯನ್ನು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದವರು ಹೇಳಬೇಕಂತ ಈ ಮೂಲಕ ನಿವೇದನೆ ಕೊಟ್ಟು ನಮ್ಮ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
यावेळी या संघटनेच्या माध्यमातून निपाणी शहर पोलीस स्थानक फौजदार उमादेवी, मंडल पोलीस निरीक्षक BS तलवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सचिन जोते, गजानन खापे, प्रवीण झळके, राजेंद्र बेडकिहाळे, उमेश भोपे, संजू पुजारी, विजय कांबळे, प्रशांत बंडा, रामनकट्टी, दिलीप साळुंके, राकेश हुकेरी, अमित वंजारे, राजू लठ्ठे, मोहन कोल्हे, बाळकृष्ण शेडगे, रवी मगदुम, शंकर आवटे, संजय संगपाळ, अनिल केसरकर, शंकर आवटे यांच्यासह चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, ट्रक ड्रायव्हर, रिक्षा ड्रायव्हर मोठ्या संख्येने उपस्थित होते. निपाणीहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.